वय राज, का नाही जाणार? पण शिवाय याचा परिणाम काय होणार आहे ठाऊक आहे का? वय राज, जर खानाच्या पुढ्यात मी जर शिवाजी राजा बनून गेलो तर खान मला ठार केल्याशिवाय राहणार नाही. पण राज, राज, मी जन्माला तरी शिवाजी काशीद म्हणून आलो असलो तर मरताना मात्र शिवाजी राजा म्हणून मरणार आहे. हे सुख काय कमी आहे का राजा? हे सुख मला घेऊ द्या राजा, मला जाऊ द्या, मी जातो. राजानी शिवाला कडकडून मिठी मारली. मंडळी, डोळ्यातील दोन अश्रूच्या थेंबासाठी आपलं प्राणाचं बलिदान द्यायला तयार झालेला मावळा आहे. कसे होते मावळे? आजकालचा मावळा कसा आहे आणि पूर्वीचे मावळे कसे? दोन पालख्या सजल्या. एका पालखीमध्ये हुबेहूब दिसणारा शिवगंध कपाळाला, जिरे टोप डोक्याला, अंगरखावरती चढविला असा तो शिवाजी काशीद. आणि दुसऱ्या पालखीमध्ये शिवाजी राजे बसलेले आहेत. दोन दिशेला पालख्या गेल्या. पालख्या गेल्याच्या नंतर एका पालखीला खानाच्या शत्रू सैन्याने गराडा घातला. शिवबाला शिवबाला पालखीतून खाली घेतला. हम्म. पण काही लोकांचा चेहरा काळा पडला. क्यों बे उन लोग के बच्चे, मुंह क्यों काला पड़ा? हुजूर, हुजूर, माफ करो, आपण पकडलेला शिवाजी हा नावाचा आहे, पण हा शिवाजी न्हाव्याचा आहे. क्या कहे हो? तो बस अभी जाके शिवा को पकड़कर हमारे सामने ले आओ. पुढे जाऊन काय इतिहास घडला? शिवा मारला गेला आणि इकडे इकडे तोपर्यंत शिवाजी राजे पाचशे बांधणांसहित खिंडीमध्ये येऊन पोचलेले आहेत. राज, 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 तुम्ही गडावरती जा, आम्ही खिंडीमध्ये थांबतो. नाही बाजी नाही, आम्ही आजवरती अनेक मावळे गमावले, आम्हाला अजून मावळे गमवायचे नाही, आम्हाला आमचा सखा गमवायचा नाही. नाही बाजी नाही, राजा नाही. राजा गनिम यायला लागलेला आहे. राजा तुम्ही गडावरती जा. हो लाख जाओ राजा, लाख जाओ, परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राजा, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.